26 एप्रिल रोजी विधान परिषद अध्यक्ष शिंदे यांचा अमरावतीला सत्कार. संपूर्ण धनगर समाजाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मंत्री दत्ता भरणे देखील उपस्थित राहतील. पत्रकार परिषदेत देण्यात आली माहिती. शनिवार 26 एप्रिल रोजी अमरावती येथे पीडीएमएमसीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात वरिष्ठ सभागृहाचे म्हणजेच विधान परिषदेचे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि भाजप नेते राम शिंदे यांचा भव्य नागरी सत्कार स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण धनगर समाजाने आयोजित पत्रकार परिषदेत दिली. ॲडव्होकेट दिलीप येळतकर यांच्यासह सोसायटीचे अधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे 26 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता आयोजित भव्य सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. राज्याचे क्रीडा व अल्पसंख्याक विकास मंत्री दत्ता मामा भरणे, आमदार सर्वश्री गोपीचंद पडळकर, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, नारायणआबा पाटील, उत्तमराव जानकर यांची विशेष उपस्थिती यावेळी राहणार आहे. तसेच अमरावतीचे 3 खासदार डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखडे, अमर काळे आणि सर्व आमदार उपस्थित राहून सर्व आमदारांचा सत्कार पण घेण्यात येणार आहे.
20 एप्रिल शनिवारी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख सभागृह पंचवटी येथे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती माननीय प्राध्यापक नामदार राम शिंदे यांचा धनगर समाजातर्फे सत्कार होत आहे. या सत्कार समारंभाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे असतील. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री श्री दत्ता मामा भरणे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. याच कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, उत्तमराव जानकर, नारायण आबा पाटील यांचा सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. धनगर समाजाच्या वतीनं अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंतराव वानखेडे, डॉक्टर अनिलजी बोंडे, वर्ध्याचे खासदार अमरजी काळे आणि या जिल्ह्यातील सर्व आमदार, या जिल्ह्यातील सर्व विधान परिषद सदस्य या सर्वांचा आम्ही धनगर समाजातर्फे सत्कार घेत आहोत. या सत्कार सोहळ्याला धनगर समाजाच्या बंधू भगिनींनी आवर्जून उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे इतर सर्व बंधू भगिनींनी सुद्धा या कार्यक्रमात उपस्थिती लावावी ही नम्र विनंती.